नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण श्री गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पांचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक बनवणं खूप सोपं आहे. इथे मी पारंपरिक पद्धतीने तुम्हाला उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे, अगदी परफेक्ट प्रमाणासहित. इथे दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही उकडीचे मोदक बनवले तर अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखे तयार होतात. शिवाय चोवीस तासही अगदी लोण्यासारखेच राहतात. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. प्रथम आपण मोदकाच्या आतील सारण बनवून घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवर इथे पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन गरम झाल्यावर लगेचच एक छोटा चमचा तूप घालूया. तूप आणि व्यवस्थित वितळून घेऊया. तूप वितळून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक छोटा चमचा खसखस घालूया आणि गॅस मंद करूनच खसखस साधारणतः दहा सेकंद अशा प्रकारे व्यवस्थित परतून घेऊया. खसखस अगदी व्यवस्थित साधारणतः दहा सेकंदच परतून घ्यायचा आहे, नाहीतर करपण्याची शक्यता असते, त्यापेक्षा जास्त परतून घ्यायचा नाही. आता त्यात आपण एक वाटी खोवलेले ओले खोबरे घालूया. इथे मी खोबऱ्याच्या वरील जो काळा रंग असतो तो अशा प्रकारे काढून फक्त सफेद भाग घेतला आहे. तुम्ही पूर्ण खोबऱ्याचा किसही घेऊ शकता. आता तुपात खोबऱ्याचा किस अशा प्रकारे मंद गॅस करून परतून घेऊया. त्यानंतर त्यात अर्धी वाटी गूळ पावडर घालूया. इथे मी गुळाची पावडर घेतली आहे, त्यामुळे ती खोबऱ्याच्या चवामध्ये अगदी लगेचच एकजीव होते. तुम्ही इथे खडे गूळ बारीक चिरूनही घेऊ शकता, पण इथे मी गूळ पावडर घेतल्यामुळे ती लगेचच खोबऱ्यामध्ये एकजीव होते, म्हणून इथे गूळ पावडरचा वापर केला आहे. आता अशा प्रकारे ढवळून गॅस मंद करून खोबरे आणि गूळ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता गूळ खोबऱ्यात अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहे. आता त्यामध्ये चिमूटभर मीठ घालूया आणि त्याबरोबरच आपण एक चमचा वेलची जायफळ पूड घालूया. मीठ घातल्यामुळे जो गोड पदार्थ असतो त्याची चव द्विगुणित होते, म्हणून मी मिठाचा वापर केला आहे. जर तुम्हाला घालायचे असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. आता पुन्हा सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपण जे सारण बनवत आहोत ते अगदी फक्त त्याचा जो पाण्याचा ओलसरपणा असतो तो निघून जाण्या इतपतच परतून घेणार आहोत.
कारण जास्त जर हे सारण परतून घेतले तर कडक होण्याची शक्यता असते, ही काळजी जरूर घ्यावी. साधारणतः एक मिनिटभर सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेतल्यावर लगेचच गॅस बंद करूया आणि हे सारण आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तोवर आपण मोदकाच्या वरील जे आवरण असते त्याच्यासाठी उकड तयार करून घेऊया. आता उकड काढण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. आता त्यात आपण एक वाटी पाणी घालूया आणि त्याबरोबरच पाव वाटी दूध घालूया. दीड वाटी जी आपण तांदळाची पिठी घेतली आहे त्याला आपण इथे सव्वा वाटी पाणी घेतले आहे. आता त्यात आपण एक छोटा चमचा तूप घालूया. तूप जास्त इथे वापरायचे नाही, नाहीतर पारी जेव्हा आपण तयार करतो तेव्हा पारी फाटण्याची शक्यता असते. म्हणून अशा प्रकारे फक्त एक छोटा चमचा तूप घ्यायचे आहे. तूप अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर व्यवस्थितपणे त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तोवर जी आपण पिठी घेतली आहे त्यामध्ये चिमूटभर आपण मीठ घालूया आणि अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. डायरेक्ट जर आपण दुधामध्ये मीठ घातले तर दूध फाटण्याची शक्यता असते, ही काळजी जरूर घ्यावी. आता आपण पाहू शकता दुधाला अगदी व्यवस्थित उकळी आली आहे. अजून हे दूध पूर्णपणे उकळवून घ्यायचे आहे. दूध पाण्याच्या मिश्रणाला अगदी दणदणीत अशी उकळी आली पाहिजे, तरच आपली जी उकड असते ती अगदी परफेक्ट अशी तयार होते. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता दूध पाण्याच्या मिश्रणाला दणदणीत उकळी आली आहे. आता अशा प्रकारे तांदळाची पिठी घालून आपण अगदी व्यवस्थित ढवळून घेऊया. इथे मी दीड वाटी तांदळाची पिठी घेतली आहे आणि सव्वा वाटी दूध पाण्याचे मिश्रण घेतले आहे. आता गॅस अशा प्रकारे बंद करून व्यवस्थित पीठ ढवळून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवून साधारणतः दहा ते पंधरा मिनिटे ही पिठी अगदी व्यवस्थित उकळवून घेऊया. म्हणजे जी वाफ असते त्यामुळे जे तांदळाचे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित उकडले जाते आणि आपली उकड अगदी परफेक्ट अशी तयार होते. साधारणतः पंधरा मिनिटानंतर उकड व्यवस्थित तयार झाल्यानंतर अशा प्रकारे एका परातीत काढून घेऊया. इथे उकड फारच गरम असल्यामुळे जेव्हा हाताला सोसेल इतपत होईल तेव्हा मी ती व्यवस्थित मळून घेणार आहे. तोवर इथे मी ग्लासचा वापर करणार आहे, म्हणजे त्यातील ज्या गुठळ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित मोडून घेणार आहे. तुम्ही मॅशरचा किंवा वाटीचा किंवा पेल्याचाही इथे वापर करू शकता. अशा प्रकारे अगदी दाबून दाबून उकड व्यवस्थित त्यातील गोळे आहेत अगदी व्यवस्थितपणे मोडून घ्यायचे आहेत. म्हणजे जी पारी आपण करतो ती काढायला अडचण येत नाही, म्हणून उकड अगदी व्यवस्थित अशा प्रकारे दाबून दाबून त्यातील गोळे पूर्णपणे मोडून घ्यायचे आहेत. आता उकड थोडीशी कोमट झाली आहे, त्यामुळे मी हाताचा वापर करत आहे. अशा प्रकारे थोडे थोडे थेंब थेंबभर पाणी लावून अगदी दहा ते पंधरा मिनिटे उकड व्यवस्थित मळून घ्यायची आहे. त्यामुळे पारी करताना अडचण येत नाही आणि मोदक अगदी व्यवस्थितपणे वळला जातो. म्हणून अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने उकड व्यवस्थित मळून घ्यायचे आहे, म्हणजे मोदकही अगदी मऊसूत आणि लोण्यासारखा तयार होतो. साधारणतः पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता उकड अगदी व्यवस्थित मी मळून घेतली आहे आणि एकसारखी तयार झाली आहे. आता लगेचच त्याचे आपण गोळे तयार करून घेऊया. इथे मी मीडियम साईजचे गोळे तयार करून घेत आहे. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये गोळे तयार करून घेऊ शकता. पाहू शकता किती परफेक्ट उकड तयार झाली आहे. अशाच प्रकारे सर्व गोळे मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेत आहे. सर्व गोळे व्यवस्थित बनवून घेतल्यावर अशा प्रकारे मी कापडात अगदी व्यवस्थितपणे झाकून घेतले आहे, त्यामुळे गोळे सुकत नाही. आता त्यातील एक गोळा घेऊन अशा प्रकारे आपण व्यवस्थितपणे त्याची पारी तयार करून घेऊया आणि अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे त्याला कळ्या काढून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट कळ्या तयार झाल्या आहेत. अशा प्रकारे अगदी तुम्हाला जमेल तशा कळ्या व्यवस्थितपणे काढून घ्यायच्या आहेत. आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार इथे मी दोन चमचे सारण घालत आहे. तुम्ही मोदकाची पारी जेवढी मोठी असेल त्याप्रमाणे त्यामध्ये सारण घालू शकता. पाहू शकता अशा प्रकारे सारण व्यवस्थित भरून घेतल्यावर अगदी त्याच्या कळ्या व्यवस्थितपणे एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आणि हलक्या हाताने मोदकाचा वरील भाग व्यवस्थितपणे बंद करून घ्यायचा आहे आणि त्यातील जे एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे काढून घ्यायचे आहे आणि हलक्या हाताने मोदक अगदी एकसारखा करून घ्यायचा आहे. पाहू शकता किती परफेक्ट मोदक तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व कळीदार मोदक मी तयार करून घेत आहे. पाहू शकता सर्व मोदक मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतले आहेत. लगेचच ते आपण उकडवून घेऊया. त्यासाठी आधीच मी इथे स्टीमरमध्ये पाणी गरम करून घेतले आहे आणि त्यामध्ये प्लेट ठेवली आहे. आता प्लेटला आपण अशा प्रकारे तुपाने ग्रीस करून घेऊया, म्हणजे मोदक त्यामध्ये आपण जे उकडत ठेवणार आहोत ते चिकटणार नाहीत. आता हलक्या हाताने जे मोदक आपण तयार करून घेतले आहेत ते अशा प्रकारे थोडे थोडे अंतर करून हलक्या हाताने त्यामध्ये ठेवूया आणि वरून आपण अशा प्रकारे त्यावर केशर लावूया. त्यामुळे जे मोदक आहेत ते अगदी आकर्षक असे दिसतात. म्हणून केशर अगदी व्यवस्थितपणे लावून घेतल्यावर अशा प्रकारे थेंब थेंबभर त्यावर पाणी घालायचे आहे. त्यामुळे मोदक अगदी मऊ लुसलुशीत आणि लोण्यासारखा राहतो आणि मोदक उकडताना फुटत नाही. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. म्हणून अशा प्रकारे थोडे थोडे थेंब थेंबभर त्यावर पाणी शिंपडायचे आहे. आता स्टीमरवर आपण झाकण ठेवूया. गॅस मिडियम ठेवून साधारणतः दहा ते बारा मिनिटे मोदक अगदी व्यवस्थितपणे वाफवून घेऊया. साधारणतः दहा मिनिटानंतर आपण पाहू शकता मोदक अगदी व्यवस्थितपणे उकडले आहे. अशा प्रकारे बोट लावून बघायचे आहे. जर चिकटत असेल तर मोदक तयार नाही झाले असे समजावे. इथे पाहू शकता मोदक अजिबात चिकटत नाही आहेत, म्हणजे मोदक पूर्णपणे तयार झाले आहे. आता गॅस बंद करूया आणि मोदक स्टीमरमधून बाहेर काढून घेऊया. मोदक स्टीमरमधून बाहेर काढून घेतल्यावर अशा प्रकारे थोडेसे कोमट करून घ्यायचे आहे. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे अगदी कळीदार परफेक्ट असे गणपती बाप्पाचा नैवेद्य पूर्णपणे तयार झाला आहे. अशा प्रकारे तयार झाले उकडीचे मोदक. हे मोदक तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करून त्याचा आस्वाद घेऊ शकता. फक्त हे उकडीचे मोदक बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे उकड काढताना दीड वाटी इथे मी तांदळाची पिठीला सव्वा वाटी दूध पाण्याचे मिश्रण घेतले आहे, त्यामुळे उकड परफेक्ट अशी तयार होते. उकड व्यवस्थित करून घेतल्यावर अगदी पंधरा वीस मिनिटे व्यवस्थित मळून घ्यायचे आहे, त्यामुळे पारी करताना अडचण येत नाही. आणि मोदकाचे सारण बनवताना त्यामध्ये एक वाटी जर नारळाचा चव असेल तर त्याला अर्धी वाटी गूळ हे प्रमाण योग्य आहे. यापेक्षा जास्त गूळ घालायचा नाही, नाहीतर जे आपण सारण बनवतो ते सुटसुटीत होत नाही आणि चिकचिकीत असे होते. त्यामुळे जेव्हा मोदक आपण उकडतो तेव्हा आतील सारण बाहेर येण्याची शक्यता असते, ही काळजी जरूर घ्यावी. अशा प्रकारे तयार झाला अगदी कळीदार असा उकडीचा मोदक. तुम्ही अशाच प्रकारे येणाऱ्या गणेश चतुर्थीला उकडीचा मोदक बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.